मागील सोळा वर्षांपासून विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना यशात रूपांतरित करत असलेल्या आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड म्हणजेच AESL या देशातील अग्रगण्य टेस्ट प्रिपरेटरी संस्थेने आपल्या प्रतिष्ठित उपक्रमाची anthe दोन हजार पंचवीस म्हणजे आकाश नॅशनल talent hunt एक्झामची घोषणा केली आहे. भारतीय शैक्षणिक क्षेत्रातील एक अत्यंत प्रतीक्षित वार्षिक परीक्षा असलेल्या anthe दोन हजार पंचवीसचा उद्देश इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने आव्हानांना सामोरे जाण्यास आणि खऱ्या अर्थाने प्रॉब्लेम सॉल्व्हर्स होण्यासाठी सक्षम करणे हा आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध व्हावे या उद्देशाने anthe दोन हजार पंचवीसद्वारे विद्यार्थ्यांना दोनशे पन्नास कोटी रुपयांपर्यंतचे शंभर टक्के स्कॉलरशिप आणि अडीच कोटींच्या रोख पारितोषिकांची संधी दिली जात आहे. ही संधी क्लासरूम, आकाश डिजिटल आणि invictus कोर्सेससाठी उपलब्ध आहे. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना N E E T, J E E, राज्य C E T, N T S E आणि ऑलिम्पियाडसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी आकाशच्या अनुभवी मार्गदर्शकांकडून दर्जेदार मार्गदर्शन घेण्याचा मार्ग खुला होतो, असे AESLचे महाराष्ट्र राज्य प्रमुख विनयकुमार पांडे यांनी सांगितले.
सो नमस्कार, मेरा नाम विनय पांडे है. मैं आकाश इंस्टीट्यूट में Pune and rest of Maharashtra का स्टेट हेड हूँ. First of August this month हमने anthe लॉन्च किया, जो आकाश इंस्टीट्यूट में काफ़ी पॉपुलर एग्ज़ाम है. इस एग्ज़ाम को लास्ट सिक्सटीन ईयर से हम कंडक्ट करा रहे हैं, जिसमें लगभग six point six million student अभी तक अपीयर हुए हैं. अगर हम anthe दो हज़ार चौबीस की बात करें तो लगभग वन मिलियन स्टूडेंट इस पे एग्ज़ाम लिखे थे और लगभग फोर्टीन लाख स्टूडेंट रजिस्टर किए थे. So this year we are opening for all segment of courses like uh, classroom program, uh, Aakash digital program, uh, D L P and uh, hybrid, everywhere it is present right now. So we are expecting almost uh, two million student uh, will uh, register this year.
याविषयी पुढे बोलताना पांडे म्हणाले, आकाश आता invictus एस टेस्ट नावाची एक शिष्यवृत्ती परीक्षा देखील सुरू करत आहे. ही परीक्षा आठवी ते बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आकाश invictus jee advanced तयारी कार्यक्रमात प्रवेश देण्यासाठी आयोजित केली आहे. ही राष्ट्रीय स्तरावरील पात्रता आणि शिष्यवृत्ती परीक्षा चोवीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट आणि सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाणार आहे. तीन तासांची ही परीक्षा सकाळी दहा ते दुपारी एक ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतींमध्ये उपलब्ध असेल. परीक्षेची अर्ज फी तीनशे रुपये आहे. परीक्षेत उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शंभर टक्क्यांपर्यंत शिष्यवृत्ती आणि आकर्षक रोख बक्षिसे दिली जातील. याचबरोबर anthe आज भारतभरातील विद्यार्थ्यांसाठी संधीचे प्रतीक बनला आहे. मागील सोळा वर्षांपासून आम्ही हुशार आणि गुणी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करता यावा यासाठी मदत करत आलो आहोत. मग त्यांची आर्थिक पार्श्वभूमी किंवा स्थान कुठलेही असो, आकाशमध्ये आम्हाला वाटते की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये समस्यांचे समाधान शोधण्याची क्षमता आहे. जेवढं त्यांनी विचारपूर्वक आणि धाडसाने आव्हानांचा सामना केला, तेवढेच ते यशस्वी ठरतात. anthe दोन हजार पंचवीस हाच वारसा पुढे नेत आहे, जिथे पात्र विद्यार्थ्यांना योग्य साधने, आधार आणि प्रेरणा दिली जाते, जेणेकरून ते खऱ्या अर्थाने चमकू शकतील, असेही विनयकुमार पांडे यांनी यावेळी नमूद केले.
anthe इस साल हम लोग अक्टूबर मंथ के फर्स्ट वीक में कंडक्ट करेंगे, जिसका डेट हम लोगों ने डिसाइड किया है फोर्थ ऑफ अक्टूबर से लेकर बारह अक्टूबर तक. तो ऑनलाइन मोड और ऑफलाइन मोड दोनों में दे सकता है बच्चा. और ऑफलाइन के लिए हमने एक डेडिकेटेड डेट डिसाइड किया है fifth of October and twelfth of October. तो ये जो एग्ज़ाम है केवल एक घंटे का एग्ज़ाम है, जिसमें फोर्टी एम सी क्यूज़ आएंगे और बच्चा घर से या फिर ऑफलाइन दोनों जगह से दे सकता है. इसकी जो फीस रखी गई है केवल तीन सौ रुपये रखी गई है, three three hundred registration fees है. और इस एग्ज़ाम के माध्यम से बच्चे को उसका all India rank पता चल सकता है, उसका स्टेट रैंक उसको पता चल सकता है और कह कह सके तो उसकी काबिलियत पता चल सकती है कि इस हाई कॉम्पिटिटिव एग्ज़ाम में उसकी अभी करंट पोजीशनिंग कैसी है और वो आगे कैसे तैयारी करेगा. और साथ ही साथ हमने इस एग्ज़ाम में कई you know cash award भी बच्चों को दिए हैं. लगभग ढाई करोड़ का कैश अवार्ड भी हम दे रहे हैं और लगभग टू फिफ्टी सी आर का हम स्कॉलरशिप बच्चों को प्रोवाइड इस anthe दो हज़ार पच्चीस में कर रहे हैं.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.